कायदा दोन हजार तेवीस रद्द करा. वन कायदा दोन हजार तेवीस रद्द करा. शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांची.
नवापूर जनसुरक्षा कायद्याविरोधात आक्रोश, जनतेचा ज्वालामुखी उसळला. नवापूरच्या भूमीत आज अन्यायाविरोधात आक्रोशाचा ज्वालामुखी उसळला. जनसुरक्षा कायदाविरोधी संघर्ष समितीच्या शेकडो कार्यकर्त्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला वंदन करून आंदोलनाचा रणसंग्राम पेटवला. जनसुरक्षा कायदा रद्द करा, शेतकरी वाचवा, कर्जमाफी द्या, कापूस सोयाबीनवरील कर रद्द करा अशा घोषणांनी नवापूरचे आभाळ संतापाने थरथरले. तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्या माध्यमातून महाराष्ट्राचे राज्यपाल यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात स्पष्ट शब्दात सांगितले की जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस हे घटनाविरोधी, लोकशाहीवर गदा आणणारे आणि सरळ सरळ हुकुमशाहीचे जाहीरनामा आहे. सरकारच्या धोरणांवर टीका करणे वा आंदोलन करणे गुन्हा कसा ठरू शकतो? ही जनतेच्या कंठावर लादलेली गळफास आहे. कार्यकर्त्यांचा संताप इतका प्रखर होता की जणू प्रत्येक घोषणेमधून सरकारच्या अन्यायाचा काना फोडून रक्त वाहत होतं. ठळक मागण्या. नंबर एक, जनसुरक्षा कायदा तातडीने रद्द करावा. नंबर दोन, दोन हजार तेवीसचा वन कायदा रद्द करून दोन हजार सहाचा आदिवासी वनहक्क कायदा लागू करावा. तीन, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी वा स्वामीनाथन आयोग शिफारशी अंमलात आणाव्यात. नंबर चार, कापसावरील आयात शुल्क मागे घ्यावे. नंबर पाच, कापूस, मका, सोयाबीन निर्यात कर रद्द करावा. नंबर सहा, सत्यशोधक शेतकरी सभेला दिलेली आश्वासने लागू करावी. नंबर सात, आदिवासी शेतकऱ्यांना तातडीने कर्जमाफी देऊन नवीन कर्ज उपलब्ध करावे. नंबर आठ, धनगर व बंजारा समाजाला आदिवासी यादीतून वगळावे. नंबर नऊ, बोगस आदिवासी हटवून सर्व रिक्त पदे भरावीत. नंबर दहा, नवापूर एम I D C मधील जबरदस्तीने झालेले जमीन अधिग्रहण थांबवून शेतकऱ्यांना जमीन परत द्या. नंबर अकरा, डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना दोन हजार पंचवीस सव्वीस हंगाम सुरू करावा. नंबर बारा, आदिवासी समाजात तणाव निर्माण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी. या लढ्यात कॉम्रेड आर टी गावित, जालमसिंग गावित, गोलू पाटील, ईश्वर गावित, मंगेश येवले, नंदुबाई गावित, कातुबाई गावित यासह असंख्य नेते, कार्यकर्ते, शेतकरी, महिला, तरुण एकजुटीने रस्त्यावर उतरले. आज नवापूरच्या आंदोलनाने दाखवून दिलं, आवाज दाबण्याचा प्रयत्न झाला तरी रक्ताचा प्रत्येक थेंब हा बंड पुकारेल.
विधेयक संघर्ष समिती नवापूरच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबच्या याच्या वतीनं माननीय राज्यपाल यांना निवेदन देण्यात आलं आहे. मागणी हीच आहे की महाराष्ट्र शासनाने आदिवासींचे असेल, शेतकऱ्यांचे असेल की महाराष्ट्राच्या जनतेची कोणतीही दखल न घेता आदिवासींच्या विरोधात जो जनसुरक्षा कायदा पारित करण्यात येत आहे त्या कायद्यावर राज्यपालांनी सही करू नये, कारण की हा कायदा लोकशाही विरोधी आहे, शेतकऱ्यांच्या विरोधात आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे ती घटना नाकारणाराच हा कायदा असून देशात हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न हा फडणवीस आणि अजित पवार शिंदे गट करीत आहे, त्याचा निषेध करीत आहोत. आणि निवडणुकीच्या वेळी या तिन्ही जणांनी शेतकऱ्यांना जे आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांचे आम्ही सरसकट कर्जमाफी करणार आहोत, ती कर्जमाफी करण्यात यावी. त्याच्यानंतर ट्रम्प, अमेरिकेचे जे डोनाल्ड ट्रम्प जे आहेत त्यांच्या दबावाखाली येत इथला आपला भारताचा जो काही माल आहे, कापूस असेल, सोयाबीन असेल, जो काही व्यापार आहे त्याच्यावर पन्नास टक्के कर लादलेला आहे. यामुळे आपल्या देशामध्ये जे उत्पादन होत आहे ते आपल्या देशामध्येच राहील आणि आपल्या देशामध्ये परत अमेरिका असेल, जपान असेल किंवा इतर देशातून कापूस, सोयाबीन, मका हे जे पीक धान्य वगैरे आहे, पीक आहे ते आयात करणार आहे, ते विनामूल्य, त्याला कोणताही कर लावलेला नाही. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांचे कपास तसाच सडेल, आपल्या शेतकऱ्यांच्या मका तसाच सडेल, त्याला भाव मिळणार नाही. यासाठी जो केंद्र सरकारने कापसावरील जो आयात आयात कर लाव कर्ज रद्द केलेला आहे तो आदेश मागे घेण्यात यावा. पन्नास टक्के जो निर्यातीला कर लादलेला आहे तो रद्द करण्यात यावा. तरच नंतर येणाऱ्या दिवसामध्ये दोन तारखेला इंडिया आघाडी आणि ही जनसंघर्ष समिती तीव्र आंदोलन छेडेल आणि पूर्ण देशभरात इंडिया आघाडीतर्फे हे संघर्ष करण्यात येणार आहे. तेवीस नंदुरबार ते मुंबई पायी बिडार महामोर्चा सत्यशोधकच्या वतीने काढण्यात आलेला होता, तो नाशिकपर्यंत गेला. नाशिकला माननीय देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी थांबवला आणि नागपूर या ठिकाणी चर्चा करण्यासाठी बोलवलं. त्यावेळेस ज्यांनी लेखी दिलेलं आहे त्या लेखीचे आता तीन वर्ष होत आले आहे, परंतु त्याची अंमलबजावणी इथलं प्रशासन करत नाही आणि शासन सुद्धा त्याच्यावर लक्ष देत नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या लेखीची तातडीने अंमलबजावणी करण्यात यावी ही आमची एक मागणी आहे. आणि दुसरे जे आहे की नवापूर तालुक्यातील डोकारे या ठिकाणी आदिवासी सहकारी जो कारखाना आहे तो गेल्या दोन वर्षापासून बंद आहे. त्यामुळे नवापूर तालुक्यातील जो ऊस उत्पादक शेतकरी आहे तो आर्थिक संकटात सापडला आहे, कर्जबाजारी झालेला आहे. त्यामुळे आम्ही विनंती करतोय की या वर्षी पंचवीस सव्वीसचा चालू हंगाम हा सुरू करण्यात यावा, अन्यथा इंडिया आघाडीतर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या मागण्या आजच्या या निवेदनाद्वारे आम्ही.
नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha navapur लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.